नमस्कार रसिक प्रेक्षक हो, कसे आहात? मी संदीप तुमचं माझ्या या Marathiserial Mantra चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आत्तापर्यंत तुम्ही जो माझ्या व्हिडिओला भरभरून प्रतिसाद दिला आहे त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. आता आजचा व्हिडिओ सुरू करूया, पण त्यापूर्वी कालच्या भागात काय झालं ते छोटासा रिकॅप आपण बघूया. तर कालच्या भागात आपण बघितलं होतं रविराज आणि सायली प्रतिमाला घेऊन कारमध्ये निघतात आणि तोच सिक्वेन्स, तोच अपघात रिक्रिएट करण्याचा प्रयत्न करतात. या दरम्यान प्रतिमा सायलीकडे बघून तन्वी अशी बोलते, म्हणजे तिची वाचा परत आली. हो प्रेक्षकांनो, ती बोलू शकते आता, पण तिला मागचं अजूनही काही आठवत नाही, पण तिची वाचा परत आली आहे. ही आनंदाची बातमी सायली अर्जुनला सांगते. त्यावेळेस अर्जुन हा प्रियाचा पाय हातात घेऊन बसला असतो, कारण त्याला तिच्या पायावरचं बर्थ मार्क बघायचं असतं. इथपर्यंत कालच्या भागात घडामोडी घडल्या होत्या. चला तर मग आजचा भाग सुरू करूया. पण त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल, पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करत जा, व्हिडिओला शेअर करत जा, जेणेकरून मला प्रोत्साहन मिळतं. चला तर आजचा व्हिडिओ सुरू करूया. मग अर्जुन चैतन्याला म्हणतो, चैतन्य सायली म्हणते प्रतिमा आत्यांच्या बाबतीत काहीतरी गुड न्यूज आहे, चल लवकर घरी, आपण घरी जाऊया. हे ऐकून प्रिया विचार करते, नाही नाही असं होऊ शकत नाही, प्रतिमाची मेमरी वापस आली काय? अरे कोणतरी मला उठवा, हे स्वप्न तर नाही. तेवढ्यात ती तिच्या पायातली काच काढते आणि उभी राहते. तिला उभं राहायला बघून अर्जुन चैतन्य म्हणतो, अरे नाही नाही, पहिले आपण हिला ट्रीट करूया, हिचं रक्त थांबूया, हिला बँडेज करूया, मग आपण घरी जाऊया. हे ऐकून प्रिया म्हणते, नाही नाही माझे रक्त थांबले, मला वेदना पण होत नाही आहे, मलाही घाई झाली आहे आईच्या बाबतीत काय चांगलं घडलं ते ऐकण्याची, चल पटकन आपण घरी जाऊया. अर्जुन विचार करतो, मिसेस सायलीचा टायमिंग आज थोडा चुकला आणि प्रियाचा तळपाय चेक करायचा चान्स हुकला, असं म्हणून ते घरी जायला निघतात. इकडे घरी सर्वजण रविराज, सायली आणि प्रतिमा यांची वाट पाहत असतात. पूर्णाजी प्रतापला म्हणते, प्रताप सायलीला कॉल कर, किती वेळ झाला, एवढा ते यायला पाहिजे होते, त्यांच्यासोबत काही बरं वाईट तर घडलं नसेल ना? हे ऐकून प्रताप सायलीला फोन करायला लागतो. तेवढ्यात दारावर सायली आणि रविराज येतात आणि सायली म्हणते, थांबा बाबा. पूर्णाजीसह सगळे त्यांच्याकडे बघतात. पूर्णाजी विचारते, हे काय तुम्ही दोघंच, प्रतिमा कुठे आहे? तेवढ्यात अर्जुन, चैतन्य आणि प्रिया पण तिथे येतात आणि ते पण बघायला लागतात. एवढ्यात रविराज आणि सायली यांच्या मागून पूर्णाई असा आवाज येतो. हे बघून पूर्णाई आश्चर्यचकित होते आणि म्हणते, हा तर माझा प्रतिमाचा आवाज आहे. आणि तेवढा सायली रविराज बाजूला होतात आणि प्रतिमा चेहरा दिसतो. हे बघून प्रिया शॉकमध्ये जाते. घरातले सगळेजण फार आश्चर्यचकित होतात आणि खुश होतात की यांचा प्लॅन सक्सेसफुल ठरला आहे, प्रतिमाचा आवाज वापस आला आहे. एवढ्यात पूर्ण आजीच्या डोळ्यासमोरून तिचा भूतकाळ जातो, ज्यावेळेस प्रतिमा तिला म्हणत होती की तू अगदी लहानपणापासून मला सांभाळलेस आणि आता अर्जुनसाठी तू सायलीचा हात मागतेस. हे आठवून पूर्ण आजी इमोशनल होते आणि प्रतिमाला म्हणते, हा आवाज ऐकण्यासाठी माझे कान किती दिवसापासून आतुरलेले होते, आणि तिला जवळ घेते. हे बघून प्रताप सायलीला म्हणतो, म्हणजे सायली आपला प्रयोग सक्सेसफुल ठरला तर? तेवढ्याच चैतन्य म्हणतो, कोणता प्रयोग आम्हालाही सांगा. हे ऐकून प्रिया पण आश्चर्यचकित होते आणि म्हणते, कोणता प्रयोग आणि मला कसं माहीत नाही, मला कोणी का विचारलं नाही? तेवढ्यात रविराज म्हणतो, थांब तन्वी मी सांगतो. तेवढ्यात सायली म्हणते, हो हो मी सगळ्यांना सांगणार आहे काय घडलं ते. प्रिया विचार करत बसते नेमकं काय घडलंय. मग सायली सगळ्यांना सांगते की मी सकाळी डॉक्टरला फोन केला, डॉक्टरांनी मला सांगितलं की तो जर अपघात आपण रिक्रिएट केला तर प्रतिमाचा भूतकाळ तिला आठवू शकतो, म्हणून आम्ही तो अपघात रिक्रिएट केला आणि त्याचमुळे त्यांनी मागे माझ्याकडे बघून तन्वी असं म्हटलं. हे बघून प्रिया म्हणते, अरे यार तिने सायलीला ओळखलं की काय, ती तिची मुलगी आहे म्हणून. नाही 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 हे असं व्हायला नको आहे. म्हणून ती म्हणते, गाडीत तर मी असायला पाहिजे होतं ना तन्वी म्हणून. त्यावेळेस रविराज म्हणतो, अगं मी तुला कॉल केला होता पण तूच म्हणालीस की तुझं एक्स्ट्रा लेक्चर आहे. हे ऐकून ती शांत बसते आणि रविराज म्हणतो, तिच्या तोंडून पहिला शब्द तन्वी असा निघाला, हे जास्त महत्त्वाचं नाही का? मग प्रिया म्हणते, मला काय माहिती होतं की आई बोलणार आहे, नाही तर मी नक्की आले असते. मग ती प्रतिमा म्हणते, आई तुला आठवतंय मी तुझी मुलगी आहे तन्वी, तन्वी आहे मी. तेवढ्यात पूर्णाजी म्हणते, बाळा तुला मी आठवते? तुझ्या लहानपणाचं काही आठवतं आहे का? बोल ना प्रतिमा, तुला काही आठवतं आहे का? तेवढ्यात डॉक्टर श्रद्धा तिथे येते. ती म्हणते, थांबा, मला रविराजने सगळं सांगितलं आहे, म्हणूनच मी तुम्हाला बोलते की त्यांना काही जास्त प्रश्न विचारू नका, त्यांना थोडा वेळ द्या सावरायला. तेवढ्यात प्रताप डॉक्टरला म्हणतो, डॉक्टर आम्ही तिला जास्त प्रश्न विचारणार नाही, फक्त ती आम्हाला ओळखते की नाही हे विचारणार. डॉक्टर म्हणतात ठीक आहे. मग प्रतिमा सगळ्यांकडे बघून नकारार्थी मान हलवते, सगळे निराश होतात. हे ऐकून प्रिया म्हणते, पण तिला मी आठवते, तिने माझं नाव घेतलं ना. ती सारखं प्रतिमेकडे बघून, आई तुला मी आठवते ना, आई तुला मी आठवते ना, असे प्रश्न विचारते. हे बघून प्रतिमा थोडी भ्रमित होते. अस्मिता पण म्हणते, प्रतिमा आत्या तुला काही थोडंफार तर काही आठवत असेल ना? प्रिया सारखी म्हणते, आई बघ ते बाबा, तुला मी आठवते ना, आई सांग ना, आई सांग ना, आई सांग ना, तुला मी आठवते नाही. ते प्रश्न ऐकून प्रतिमा भ्रमित होते आणि तिचा चेहरा बघून डॉक्टर रविराजला म्हणतात, रविराज तुझ्या मुलीला थांबव, तिची तळमळ मला कळतंय, पण हे सगळं प्रतिमाच्या आरोग्याला धोकादायक आहे. एवढं ऐकून रविराज तन्वीला म्हणतो, तन्वी थांब, तू माझ्याकडे इकडे ये. पण प्रिया काय रविराज ऐकत नाही. नाही नाही, माझ्या आईने मला ओळखलंच पाहिजे असं म्हणून तिच्या मागे हट्टच करते ती. प्रतिमा तिथून उठून जायला लागते, तरी तिच्या मागे लागते ती. एवढं सगळं होऊन प्रतिमा शेवटी चक्कर येऊन खाली पडते. मग सगळं तिच्या चेहऱ्यावर पाणी मारतात, प्रतिमा शुद्धीवर येते.
मग प्रताप अर्जुनला म्हणतो, अर्जुन तू आणि अश्विन प्रतिमाला तिच्या रूममध्ये नेऊन सोड. प्रिया मनात म्हणते, चला इतकंही माझं नशीब काही वाईट नाही आहे, ह्या अर्ध्या मेंदूच्या बाईचा फक्त आवाज झाला आहे, मेंदू अजून फ्रोझन स्टेटमध्येच आहे, तिला काही आठवलं नाही. आणि इथे प्रेक्षक हो आजचा भाग संपतो आहे. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा. आता एवढं सगळं घडून गेल्यानंतर महिपत आणि नागराज प्रियासोबत कसं वागतात हे बघायला मजा येईल. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.